मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज आपण हा व्हिडिओ मराठीत बनवणार आहे. काही आपल्याला काही लोकांनी सांगितलं की का तुम्ही मराठीत व्हिडिओ बनवा, तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार. आणि आपण महाराष्ट्रात राहतो तर आपण मराठीत बोललं पाहिजे. हे मी मान्य करतो दादा की आपण महाराष्ट्रात राहतो, आपण मराठी बोललं पाहिजे. तर आपल्याला मराठी भाषेला खूप प्रेम आहे आपलं. आपण मराठी पहिला याच्या आधीचे व्हिडिओ काही आपण मराठीत बनवलं आणि आपण जिथे राहतो तिकडे सगळे मराठीच आहे. पण कसं आहे ना, आता जो आपला वॉर्ड आहे तो सर्व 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 धर्माचे जास्त लोक आहे, म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे लोक. तर कसं आहे ना की कोणाला कळते मराठी, कोणाला नाही. हिंदी एक सिंपल आणि सरळ भाषा आहे, त्यासाठी ती हिंदीचा वापर करतो. पण तुम्ही बोलल्याप्रमाणे आज हा व्हिडिओ मराठीत बनवतो. तर माझं एकच रिक्वेस्ट आहे भावांनो की मी मराठीमध्ये पण व्हिडिओ बनवतो आणि त्याचा काही तुम्ही राग मानून घेऊ नका. जर काही माझं चुकलं असेल तर मी सॉरी म्हणतो. आणि मित्रांनो, माझ्या या व्हिडिओलाही तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि आपण या वॉर्डमध्ये आहोत, आपला वॉर्ड आहे 154 चेंबूर, चेंबूर विधानसभामध्ये येतो. तर आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचं आहे. तर प्लीज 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 हा व्हिडिओही शेअर करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूबवरही माझा चॅनल आहे, त्यावरती तुम्ही सबस्क्राईब करा. आपण इंस्टाग्रामवर पण आहे, तर तिकडेही फॉलो करा प्लीज. आणि काही गोष्टी असतात ज्यांना आपण हिंदी माध्यमातून सांगतो, तर त्या गोष्टीचा राग मानून घेऊ नका. तर आपण मराठी आहे, आपल्याला हे गर्व आहे आणि आपण याच्या पुढेही या गोष्टीवर लक्ष देणार की आपले जास्तीत जास्त व्हिडिओ मराठीमध्ये असावा. ओके, तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.